हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी अंकिता पाटील खूप खूप स्वागत करते. जी पाना फुलांची गौर आपल्या घरी आलेली होती त्या अडीच दिवस राहून आज होणार आहे आपल्या गौरीचं विसर्जन. तर आज बघितलं तर गौरीचं विसर्जनाबरोबरच गावातील गणपतीचं सुद्धा विसर्जन होणार आहे. ही जी पाना फुलांची गौर आपण आणलेली होती तर तिचं विसर्जन कशा प्रकारे केलं जातं ते आज तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर आता गौरी विसर्जनाचा दिवस आहे. विसर्जन करण्यापूर्वी बघितलं तर घरातील सगळ्यांनी मिळून बघितले तर गौरीची आरती करून घेतली आहे, नारळ फोडला आहे आणि गौरीला बघितलं तर विसर्जनाच्या दिवशी आपण जशी गणपती बाप्पाला शिदोरी देतो तसंच गौरी मातेला बघितलं तर पाणगा दाखवला जातो. पाणगा म्हणजे काय तर पानामध्ये बनवलेली एक प्रकारची गोड भाकरी आणि ही पळसाच्या पानामधली भाकरी देवीला बघितलं तर गौरीला नैवेद्य म्हणून दाखवली जाते. तर गौरीला पाणग्याचा नैवेद्य दाखवलेला आहे आणि आता बघितलं तर चहासुद्धा दाखवलेला आहे. आपल्या घरात जे बनतं ते आपण देवीला नैवेद्य म्हणून दाखवतो, तर चहा दाखवलेला आहे. आणि आता बघितलं तर संध्याकाळी आम्ही सगळ्याजणी म्हणजे तीन चार वाजता आम्ही निघालो आहोत. गावातल्या सगळ्याच बायका मोस्ट ऑफ आता निघाल्या असतील गौरी विसर्जनासाठी, कारण ही गौर प्रत्येकाच्या घरी बसवलेली असते. तर आता गौर विसर्जन करण्यापूर्वी गौरीला पूर्ण घर दाखवलं जातं. तर आता गौरीला मी पूर्ण घर दाखवणार आहे, माळ्यावर सुद्धा घेऊन जाणार आहे. आणि अशा प्रकारे गौरीला पूर्ण घर दाखवून झाल्यावर आपण निघणार आहोत गौरी विसर्जनासाठी. तर आता आम्ही निघतोय गौरी विसर्जनासाठी.
आता निघालोय आम्ही गौरी घेऊन.
चले. आणि आता आम्ही पोहोचलो आहोत शेतावरती गौरी विसर्जनासाठी, कारण जी पाना फुलांची गौर असते त्या गौरीचे विसर्जनसुद्धा शेतावरच केलं जातं. तर गौरी विसर्जनापूर्वी अशा प्रकारे आपलं शेत आहे, तिथे बघितलं तर बांधावरती आपल्या गौरीसाठी बघितलं तर इथे कणा बनवला जातोय. रांगोळीला या कणा असं म्हणतात किंवा चौकसुद्धा म्हणतात. तर आईने रांगोळी काढून घेतलेली आहे आणि आता इथे आपल्याला गौर ठेवून घ्यायची आहे आणि गौर ठेवून तिला हळदी कुंकू वाहून घ्यायचे. त्याचप्रमाणे जो पिशवी आणलेली आहे त्यामध्ये देवीला जे फळं दाखवलेले आहे त्याचा प्रसादसुद्धा सगळ्यांना वाटायचा आहे. तो प्रसादसुद्धा आपल्याला गौरीला दाखवायचा आहे. तर इथे मी गौरीला हळदी कुंकू वाहून घेते. त्याचप्रमाणे आम्ही मिळून बघितले तर देवीची आरतीसुद्धा करून घेतली. गौरीची आरती करून आता गौरीचे विसर्जन करायचं आहे. तर गौरीचे विसर्जन कशा प्रकारे केलं जातं, तर आपलं जे शेत आहे त्या शेतामध्येच नेऊन गौरीचं विसर्जन केलं जातं. तर तुम्ही बघू शकता हे आमचं जे शेत आहे त्या शेताच्या मधोमध आई गौरीला घेऊन जात आहे आणि तिथे बघितलं तर शेताच्या मधोमध गौरीचे विसर्जन केलं जातं. आणि प्रत्येक घरात गौरी बसल्यामुळे पाना फुलांचे प्रत्येकाच्या शेतात असं गौरीचं विसर्जन केलं जातं. आणि आता गौरीचं विसर्जन करून आम्ही निघणार आहोत घरी जायला, कारण बघितलं तर आजच बघितलं तर गणपती विसर्जनसुद्धा.
आणि आता गौरी विसर्जन झालेले आहे आणि आम्ही चाललो आहोत. गावातले गणपतीसुद्धा निघाले मंडळाचं. चला मग. आमच्या गावातले गणपती.
तेव्हा कसा नाचतो? कोणाचा मुलगा आहे हो तो?
तर आजचा हा व्हिडिओ इथेच संपतो आहे आणि गौरी गणपतीच्या व्हिडिओंना तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिला आणि आजचा व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहे. यापुढीलही व्हिडिओचा तुम्ही खूप छान असा आस्वाद घ्यावा आणि व्हिडिओला लाईक जरूर करावं. लवकरच भेटूया एका आपण नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.